नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आजचा विषय थोडासा खेदाचा, दुःखाचा, परेशान करणारा, अरे काय सिस्टम आहे असं विचारायला लावणारा, असंख्य दिव्यांगजनांना रोजच्या रोज जो त्रास होतोय त्याच्यासाठी जिम्मेदार असणारा, असंख्य दिव्यांगजनाचा जो अपमान होतोय, जो हेळसांड होते त्याच्यासाठी जिम्मेदार असणारा. होय, मी बिलकुल हे योग्य आणि बरोबर बोलतोय. अहो, प्रत्येक दिव्यांगजनाला original U D I D कुठे, original U D I D कुठे, प्रिंट केलेलं चालत नाही, झेरॉक्स चालत नाही, असं म्हणून प्रत्येक ठिकाणी अपमान केला जातो, प्रत्येक ठिकाणी. बरं, स्वावलंबन वेबसाईट जी आपल्या माझ्या मागं आपल्याला दिसते, स्वावलंबन वेबसाईटवर आपण ही सगळी प्रक्रिया करतो. ही सगळी प्रक्रिया केल्यानंतर त्याची पूर्ण प्रोसेस होते की अप्लाय कसं करायचं आहे, रिन्युअल कसं करायचं आहे, जर कार्ड हरवलं असेल तर त्याच्यासाठी नेमकं काय करायचं आहे, ट्रॅक कसं करायचं, आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, या सगळ्या गोष्टी. हे सगळं होत असताना जर या वेबसाईटचं आपण फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स ही जर गोष्ट बघितलं तर तिथं या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती मिळते की माझं U D I D card कुठून मिळेल, कसं मिळेल, काय होईल, हे होईल, सगळं होईल, मी माझं U D I D card पाठवलं काय, ट्रॅक करू शकतो का, या सगळ्या गोष्टीची माहिती इथं प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये दिलेली आहे. त्याच्यातला त्याच्यातला एक भाग बघा, चौदा नंबरचा, is the U D I D card linked to DigiLocker. तर तिथं स्पष्ट लिहिलं जातं, yes the U D I D card has been linked to the DigiLocker in October दोन हजार वीस. ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये जर आमच्या सगळ्यांचे U D I D card डिजिलॉकरवर जर तुम्ही लिंक केलेले असतील तर असंख्य जणांचे U D I D card आज पण डिजिलॉकरवर का सापडत नाहीत? का सापडत नाहीत? असंख्य दिव्यांगजनाला डिजिलॉकरवर त्यांचा यू डी I डीचा डाटा सापडत नाही आणि त्यांना त्याच्यासाठीची प्रक्रिया पण करता येत नाही. एक गोष्ट याच्यामधलंच चोवीस नंबरचं क्लॉज बघा, Whom should I write if I am not issued a U D I D card despite of long wait? Right? अरे राईट जाऊ द्या, लिहिणं जाऊ द्या, आम्ही स्वतः पन्नास पन्नास वेळा तिथं जाऊन आलोय. प्रत्येक दिव्यांगजन, एक दिव्यांगजन त्याच्या कुठल्या तरी खेडेगावात राहतो, त्याचं जे कन्सर्न ऑफिस आहे कोणतं, C M O, D M O किंवा medical incharge of the concern district hospital. पुन्हा त्यांनी सांगायचं समाज कल्याणमध्ये जा, समाज कल्याणमध्ये सांगायचं आम्हाला हे माहीत नाही, तिथं जा, तिथं जाऊन त्यांनी, अरे काय हे आणि का का दोन प्रश्न येतात. U D I D card पाठवलंय का, एक प्रश्न. दुसरा प्रश्न, पाठवलं असेल तर ते कसं पाठवलं, कोणाकडे पाठवलं, कुठं सी एम ओकडे जा, कुठं डी एम ओकडे जा, कोण कोणाला किंमत देत आहे, नाही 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 आमच्याकडे नाही, असं एकदम नाही, तुम्ही तिथं जा. अरे का, आम्ही मागील तीन तीन चार चार वर्षापासून आमचं ओरिजिनल यू डी I D कार्डसाठी तडपडतोय, पळतोय, परेशान होतोय आणि ते आम्हाला भेटत नाहीये. का हे कधी थांबणार आहे हे? तुम्ही मला सांगा, passport, PAN card, Aadhaar card, आपल्या गाडीचं आर सी कार्ड हे कसं काय बरोबर आपल्या घरी येतो ॲड्रेसने, कसं काय येतं ॲड्रेसनी? मग हे जर ॲड्रेसने येतं आहे, आम्ही आमचं यू डी I D कार्डची जी प्रोसेस करताना सगळी माहिती तुमच्याकडे दिली ना, पाठवा ना आमच्या ॲड्रेसने, लागू द्या ना दोन पाच रुपये.
हां, तुम्ही गटाचे गट्टा एक ठिकाणी पाठवता, कुठला तरी समाज कल्याण अधिकाऱ्याकडे पाठवता. हा विषय बोलण्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे निलेश प्रकाश निकम एक जागरूक नागरिक यांनी पुण्यामधला काल आपण सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिला आहे आणि तो व्हिडिओ आता स्क्रीनमध्ये चालतोय पण मागं माझ्या, यांनी जागरूकता ठेवून कचऱ्याच्या ढिगाऱ्यामधून असंख्य युडीआयडी कार्ड लिफाफ्यासह तिथून मिळवलेत. त्याचा त्यांनी एक व्हिडिओ बनवला आणि मी या व्हिडिओच्या अनुषंगाने निलेश निकम यांचं विशेष आभार मानतो की आपण व्हिडिओमध्ये आपण दिव्यांग वाटत नाही, जाणवत नाही, तरी पण आपण दिव्यांगासाठी जागरूक राहून ही गोष्ट केली. त्याच्यानंतर संबंधित जो अधिकारी आहे त्याला फोन लावले, मीडियाला लावले किंवा यांनी बोलले, पण त्या अधिकाऱ्यांनी फोन उचलल्याने उत्तरही दिलं नाही. कसं काय जातं कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये युडीआयडी कार्ड? काय करता तुम्ही नेमकं? डिस्पॅच करण्याची जिम्मेदारी कोणाची आहे? कुठून डिस्पॅच होतं? काही जणांनी मला व्हॉट्सॲपवर पर्सनली मेसेज केलेत की पोस्ट ऑफिसमध्ये पण युडीआयडी काढू नये, पडू नये. मला कन्फर्म नाही आहे, कारण म्हणलं जातं समाज कल्याण अधिकारी, म्हणलं जातं सिव्हिल हॉस्पिटल, म्हणलं जातं तुमचा डिस्ट्रिक्ट मेडिकल ऑफिसर, मग पोस्ट ऑफिस ऑफिसमध्ये कुठून? आणि पोस्ट ऑफिसमध्ये आहे तर मग आपल्यापर्यंत का नाही पोहोचले? ज्या पद्धतीने माझं पासपोर्ट, ज्या पद्धतीने माझं ड्रायव्हिंग लायसन, माझ्या गाडीचं आर सी कार्ड, माझं आधार कार्ड, या सगळ्या गोष्टी पोस्टाने रजिस्टर्ड करा ना, त्याला डिलिव्हर केल्यानंतर सही घ्या ना त्याची, का नाही करू शकत हे? मग ही प्रोसेस एवढं मोठं सगळं दिव्यांगजनाच्या हितासाठी सेंट्रल गव्हर्नमेंट करतंय, तर मग अशा लॅक्युनो, अशा कमी या गोष्टी कधी भरून काढणार आहात? आणि वेबसाईटवर लिहिलं ना, या वेबसाईटचा एक छोटासा भाग आणखीन तुम्हाला पुढं दाखवतोय. त्याच्यानंतर क्लॉज नंबर अठ्ठावीस, प्रश्न आणि त्याचं उत्तर या स्वरूपात दिलेलं आहे. Will I get message indicating speed post tracking number after U D I card is issue to me? मला युडीआयडी कार्ड मिळाल्यानंतर माझं जर युडीआयडी कार्ड तुम्ही डिस्पॅच करताय, युडीआय सर्टिफिकेट डिस्पॅच करताय, सर्टिफिकेट तर मिळतच नाही, डिस्पॅच कार्ड डिस्पॅच होतं. हे डिस्पॅच करत असताना मला त्याचा ट्रॅकिंग नंबर मिळेल का? कशाचा? स्पीड पोस्टचा. कोणी सांगितलं स्पीड पोस्टने पाठवतात की नाही म्हणून? कोणा किती जणांना मिळाले? बोटावर मोजण्याला मिळाले, किती जणाला तरी असंख्य जणांना नाही मिळालं. मग का नाही मिळालं ते? अहो दोन हजार अठराचं युडीआयडी कार्ड केलेलं आतापर्यंत मिळत नाही मला. विचारायला गेलं दहा ठिकाणी तेवढंच करायचं काय? दिवसभर तिथं जाऊन थांबायचं, हे बसलेला नसतो, ते नसतो, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ या, कशासाठी? जिम्मेदार कोण आहे या सगळ्या गोष्टीचा? आणि जो जिम्मेदार आहे त्याला काय सजा मिळणार आहे? अरे दिव्यांगजनाची प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्ट कागदावरच, प्रत्येक गोष्ट बस हा हा आम्ही केलं असं दाखवण्यापुरतंच प्रत्येक गोष्ट. आणि माझ्या हक्काची माझी मूळ ओळख ओळख असलेलं माझं युडीआयडी कार्ड जर कचऱ्याच्या ढिगाऱ्यात जात असेल तर ह्याच्यापेक्षा दिव्यांगजनाची काय चेष्टा असू शकते? ही क्रूर चेष्टा झाली ना दिव्यांगजनाची. या प्रश्नाचं उत्तर देताना तिथं लिहिते की no, P W has to get his her speed tracking number from U D I D portal once the card is dispatch to delivery. हां बरं, संबंधित एजन्सी म्हणजे संबंधित कन्सर्नला फोन जरी लावला तर तिथं फोन कोणी रिसीव्ह करत नाही. असंख्य जण लिहितात की नाही आम्ही इतक्यादा फोन लावले, कोणी फोन रिसीव्ह करत नाही.
नेमकं करायचं काय आम्ही? नेमकं करायचं काय? आमच्या सगळ्या शो योजना, आम्हाला मिळणारी तुटपुंजी मदत, तुटपुंजी आम्हाला मिळणारी तुटपुंजी मदत, हे सगळ्या गोष्टी कशाने होत आहेत? युडीआयडी कार्डाच्या आधारे. युडीआयडी कार्डवर काही चिप असते, स्कॅन होतं वगैरे वगैरे असे सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. मूळ युडीआयडी कार्डच माझ्याकडं नाही तर माझं सगळं कसं होणार, कसं चालणार? करा ना, स्पीड पोस्टने जर पाठवायचं तर तुम्हाला रजिस्टर करा, ॲक्नॉलेजमेंट द्या, माझा नंबर तुमच्याकडे, जसं माझ्या बाकीच्या सगळ्या गोष्टीचा मला मेसेज येतो की तुमचं असं असं डॉक्युमेंट या या ह्याच्याने पाठवलं आहे, तुमचा ट्रॅकिंग नंबर हा आहे, तुम्ही ट्रॅक करा. ती त्या पद्धतीची सिस्टीम तुम्ही का नाही लागू करू शकत युडीआयडीसाठी? बरोबर आहे, माझा ॲड्रेस आहे, माझा फोन नंबर आहे, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे, ते असल्याशिवाय माझं युडीआयडी कार्ड जनरेट होईल का? बरं, तुम्हाला असं वाटत असेल आणखीन त्याची थोडीशी माहिती एक्स्ट्रा भरून घ्या आमच्याकडनं, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं स्पीड पोस्ट करताय ना, त्या स्पीड पोस्टचा मला नंबर येतो ना माझ्या नंबरवर, मग मला ट्रॅक करता येईल, मला माझं शोधता येईल, मला जे करायचं ते करता येईल ना माझं कार्ड मला मिळवण्यासाठी. नाहीतर मग माझे बाकीचे डॉक्युमेंट्स, जसं की माझं गाडीचं आर सी कार्ड आहे, जसं की माझं पॅन कार्ड आहे, जसं की माझं ड्रायव्हिंग लायसन आहे, जसं की माझं पासपोर्ट आहे, हे सगळं ज्याला जसं माझ्याकडं ऑथेंटिकली येतं, जसं त्या मिळवल्यानंतर माझी सही घेतली जाते, या प्रकारची प्रोसेस तुम्ही का करत नाही? एक गोष्ट. दुसरी गोष्ट, निकम यांनी जो व्हिडिओ समोर आणला आणि तो जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार आहे, कोण कारवाई करणार आहे त्याच्यावर? बरं, हा फक्त पुण्यापुरताच प्रश्न उघड झालेला आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं काय आहे? करा ना गव्हर्नमेंट म्हणून तुम्ही सर्वे करा महाराष्ट्रामध्ये, विचारा की किती जणांना युडीआयडी कार्ड मिळालेले ओरिजिनल, आणि जर न नाही मिळालं असेल तर त्याला जिम्मेदार कोण? आणि करा ना अशा दोन चार अधिकाऱ्यावर कारवाई करा ना, म्हणजे आमचा जो हाल, आमच्या ज्या अपेक्षा आहेत ना त्या थांबतील ना कुठंतरी. आम्ही फक्त हाल अपेष्टा सहन करायचे, आमचा जन्मच त्यासाठी झाला आहे. हां हां, तू दिव्यांग आहे ना, मग तू परेशानी सहन करायची, तू दिव्यांग आहे ना, बस तुला फक्त कागदावर आम्ही सगळं देणार, तेवढंच तू घ्यायचं. अरे थोडं चांगल्या मनाने शासन म्हणून करा ना. बरं, हे काय पोर्टल बनलं हे ह्याच्यासाठी नाही बनलेलं उगाच बनवायचं म्हणून. दोन हजार सोळाच्या दिव्यांग हक्क कायद्यानुसार त्या तो मला पूर्ण अधिकार आहे ना, कधी होणार आहे? सर्व दिव्यांगाच्या वतीने मी कळकळीची या व्हिडिओतून कळकळीची विनंती करतो, जो कोणी संबंधित तो पुण्याचा अधिकारी होता त्याला सस्पेंड करायला पाहिजे. त्याच्या मागं त्याचप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रामधून अशा प्रकारच्या किती गोष्टी झालेल्या आहेत, जा विचारा तुम्ही प्रत्येकाला. तुमच्याकडे मिळालेल्या युडीआयडी कार्डपैकी किती पॅकेट्स तुम्ही डिस्पॅच केले, केले नसतील तर का नाही केले, त्याच्यासाठी जिम्मेदार कोण? येऊ द्या उत्तर, कळू तर द्या ना की किती डिस्पॅच झाले म्हणून. अहो दोन हजार अठरापासूनचे युडीआयडी कार्ड मिळाले नाहीत. कोणीतरी एखादा शंभरमधला एखादा माणूस खुशीने मेसेज लिहितो, हा आज माझं युडीआयडी कार्ड मिळालं. बाकीच्याने काय करायचं? बाकीच्याने काय करायचं? बरं, तुम्ही म्हणताय प्रिंट केलेलं तेवढंच चालतं, असंख्य ठिकाणी टाळाटाळ होते, त्याचं काय? त्याचं काय? मग त्याच्यासाठी काहीतरी करा की. असंख्य ठिकाणी आम्हाला टाळलं जातं, खडूसपणाची वागणूक दिली जाते, त्याचं काय? परत एकदा व्हिडिओच्या शेवटी मी निकम निलेश प्रकाश निकम यांचा विशेष आभार मानतो आणि अशा टाईपची जागरूकता आपल्या दिव्यांग बांधवांनी किंवा दिव्यांग बांधवाचं हित पाहणाऱ्या माझ्या इतर बांधवांनी पण अशा प्रकारची जर जागरूकता प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठेवली तर दिव्यांगजनासाठी खूप उपयुक्त होईल. या अनुषंगानेचा हा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.